नमस्कार, तर आजची आपली नवीन रेसिपी आहे ती म्हणजे मेथीची भाजी. मेथीची भाजी जशीच्या तशी हिरवा गरगरीत असा कलर राहिला पाहिजे, मोजक्या साहित्यात पण चविष्ट झाली पाहिजे. त्यासाठी छोटीशी एक टिप्स आहे, ती नक्की तुम्ही फॉलो करा, नक्की तुम्हाला ही रेसिपी आवडेल. तर इथं भाजी चांगली अशी कवळी छान होती, चांगली निवडून वगैरे घेतलेली आहे आणि धुवून ठेवलेली आहे. करण्याच्या अगोदर एक पंधरा ते वीस मिनटं आधी आपल्याला भाजी ही धुवून ठेवायची. त्याने काय होते, ही भाजी एकदम सुटसुटीत होते आणि हिचं पाणी पूर्ण निघून जातं. कारण की पाणी निघून गेलं की ही भाजी जास्त असे कढईमध्ये पानचट होत नाही आणि जास्त पाणी होत नाही. फक्त ही भाजी मिठाच्या पाण्यामध्ये व्यवस्थितरित्या शिजते. तर साहित्य काय काय घेतले ते पटकन सांगते. मी तर चवीनुसार मीठ घेणार आहे. इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या चांगल्या अशा बारीक चिरून कट करून घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरू शकता. शेंगदाणेसुद्धा भाजून फक्त जाडसर असे मी कट करून घेतलेला आहे त्याचा. आणि इथे घेतलेला आहे तो म्हणजे लसूण. आता लसूण भरपूर घातला की भाजी आपली छान होते. शेंगदाण्याच्या कुटाच्या ऐवजी तुम्ही इथे मसुरीची डाळ किंवा तूर डाळ, जी तुम्हाला डाळ कोणती आवडत असेल ती तुम्ही वापरू शकता. इथे मी घेतलेली आहे लोखंडी कढई. आवर्जून ही लोखंडी कढईतच पालेभाज्या केल्या की त्याचा दुप्पट आपल्याला फायदा होतो. हे मी तुम्हाला पहिल्या एका रेसिपीमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. नेहमी करताना भाज्या ह्या लोखंडी कढईमध्ये करायच्या. लोखंडी कढईमुळे आपल्याला हे लोह चांगल्यारीत्या भेटतं, यासाठी ते मी लोखंडी कढई वापरलेली आहे. तर इथं तेल चांगलं तापलं आहे. तेल हे अंदाजे दोन ते तीन चमचे पोह्याच्या चमच्याने मी टाकलेलं आहे. त्यामध्ये चांगला लसूण असा खरपूस आपल्याला भाजून घ्यायचा आहे. खरपूस भाजल्यामुळे मेथीच्या भाजीला आपल्या चव खूप छान येते. त्यामुळे थोडासा लसूण गुलाबी होईपर्यंत आपल्याला हा तळून घ्यायचा आहे. त्यामध्ये टाकली होती हिरवी मिरची. हिरवी मिरची चांगली अशी तळून घेतल्यानंतर यामध्ये टाकायची आहे, आहे आपल्याला मेथीची भाजी. आता इथे बघू शकताय मेथीची भाजी एकदम सुटसुटीत झालेली आहे. लवकर धुवून ठेवल्यामुळे काय होतं, एकदम सुटसुटीत ही भाजी होते आणि ही फक्त मिठाच्या पाण्यामध्ये शिजते. त्यामुळे भाजी आपल्याला करण्याच्या अगोदर दहा ते पंधरा मिनटं धुवून ठेवायचे आहे, जेणेकरून तिचं पाणी पूर्ण असं निघून गेलं पाहिजे. मोदक पात्राची चाळण घ्यायची आणि त्यामध्ये ही भाजी धुवून ठेवायची, म्हणजे पूर्ण तिचं पाणी निघून जातं. तर इथे बघू शकताय भाजी छान अशी मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. तर कलरसुद्धा बघू शकता एकदम असा हिरवा गरगरीत कलर आहे, कारण की भाजी अगोदर धुवून ठेवलं की हा आपल्याला कलर जसाच्या तसा हा भाजीचा मिळतो. तर यामध्ये टाकलेला आहे अर्धा चमचा चवीनुसार मीठ. भाजीला कोणत्याही मीठ घालताना पालेभाजी करत असताना थोडंसं मिठाचं प्रमाण कमी ठेवायचं, कारण की भाजी शिजून थोडीशी कमी होते त्यामुळे. आता टाकणार आहे यामध्ये शेंगदाण्याचं कूट. इथे बघू शकता मी जाडसर असं भरपूर शेंगदाण्याचं कूट ठेवलेलं आहे.
एकदम बारीक असा कूट करायचा नाही, जाडसर ठेवलं की शेंगदाणे थोडेसे दाताखाली आले की भाजीची चव खूप छान लागते. त्यामुळे इथं थोडंसं शेंगदाणे आपल्याला हे जाडसर ठेवायचे आहेत. तर भाजी चांगली परतून घेतलेली आहे. आता इथे मी पाणी वगैरे एक्स्ट्रा वरून घातलेलं नाही, फक्त प्लेट झाकून आपल्याला ही दहा मिनटं ही भाजी शिजवून घ्यायची आहे. हिचं पाणी वगैरे मिठाचं सुटून या भाजीला पूर्ण आटलेलं आहे. पाहू शकताय भाजी थोडीशी खालून लागायला सुरुवात झालेली आहे. तर आपली ही भाजी शिजून तयार झालेली आहे. भाजीचा कलर वगैरे इथे पाहू शकताय, जसाच्या तसा हिरवा गरगरीत हा कलर आहे. मुलांच्या डब्यासाठी वगैरे किंवा मिस्टरांच्या डब्यासाठी ही भाजी पटकन होते. मुले आणि मिस्टरसुद्धा तुमच्या आवडीने ही भाजी खातील. तर अशा प्रकारे तुम्ही ही ज्वारीच्या भाकरीसोबत खाऊ शकता किंवा चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. भरपूररित्या ही चविष्ट भाजी होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Sarika Cooking Recipe पाहत राहा. व्हिडिओ लास्टपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.